नमस्कार मित्रांनो, ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बोलणार आहोत अशा फळाबद्दल जे आपल्याला रोज दिसतं, पण त्यांची ताकद फार कमी लोकांना माहिती आहे आणि ते फळ म्हणजे लिंबू. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सलग 30 दिवस सकाळी लिंबू पाणी पिलं तर शरीरात आश्चर्यकारक बदल होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लिंबू पाणी पिण्याचे आरोग्यदायक फायदे, कोणत्या वेळेला आणि कशा पद्धतीने प्यायचं आणि कोणत्या लोकांनी हे टाळावं हे आपण बघणार आहोत. लिंबामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मित्रांनो, लिंबात असणारा व्हिटॅमिन सी शरीराला बळकट करतो. वारंवार सर्दी, खोकला किंवा ताप होत असेल तर रोज सकाळी लिंबू पाणी पिल्याने लगेच फरक जाणवतो. लिव्हर डिटॉक्स करते. लिंबू हे नैसर्गिक डिटॉक्स आहे. लिव्हरमधील जे घाण विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे काम हे लिंबू करत असतं, म्हणूनच शरीर स्वच्छ राहतं आणि अनेक आजारांना हे टळतात. त्यानंतर हाडे व सांधे मजबूत करतं. सांध्यात जर कटकट असा आवाज येत असेल तर मग लिंबू पाणी तुमच्यासाठी वरदान आहे. लिंबातील व्हिटॅमिन सी हाडे व सांध्यांना मजबूत करतं. तर लिंबू पाणी कधी प्यायचं? तर मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळून प्यायचं. यामुळे पचन सुधारते, शरीराला एनर्जीसुद्धा मिळते आणि दिवसभर हे आपल्याला फ्रेश वाटतं. लिंबू पाणी हे कोणत्या लोकांनी पिऊ नये? तर ज्या लोकांना अति आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर किंवा जास्त गॅसचा त्रास आहे त्यांनी जपून घ्यावं. जास्त प्रमाणात लिंबू घेतल्यास त्रास जास्त होतो. तर मित्रांनो, रोज सकाळी लिंबू पाणी पिल्याने शरीरात अनेक सकारात्मक बदल होतात. तुम्ही लिंबू पाणी पिताय का आणि कोणता फायदा तुम्हाला झाला आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.